नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचं 50% जागांचं जागावाटप पूर्ण झाल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचं 50% जागांचं जागावाटप पूर्ण झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. ठाकरे, पवार आणि काँग्रेस हायकमांडमधील चर्चाही जवळपास पूर्ण झाली आहे. याबाबतचा पुढचा निर्णय हा राज्यातच होणार असल्याची माहिती मिळत आहे. मागील काही दिवसांपूर्वी uddhavthackeray राजधानी दिल्लीमध्ये गेले होते. त्यावेळी त्यांनी काँग्रेस हायकमांड आणि शरद पवारांची भेट घेतली. त्यावेळेस जागा वाटपाचं सूत्र निश्चित झाल्याचं कळतंय. आता यापुढे दिल्लीत कोणतीही बैठक होणार नसून पुढील जागा वाटपाचा निर्णय हा राज्यातच होणार असून राज्यातील नेतेच जागा वाटपाचा अंतिम निर्णय घेणार आहेत.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.